उटाणी वृक्ष पडती उन्मळुनी, पर्वतकडे पडती धरणी, महापळणी वानरा.
आणि प्रत्येकाला वाटू लागलं की आपला जीव वाचवायचा आहे आता, कारण मग आपला आपण सुद्धा संकट आल्यानंतर वीज जरी चमकली तर आपण कुठं घरात आसरा घेतोय, कुठं जरी झाडाचा आसरा घेतोय. तशा पद्धतीनं ही वानरं काय करू लागली, आसरा घेऊ लागली. कोण झाडावर त्या ठिकाणी लपतंय, कोण त्या ठिकाणी दगडाच्या आड लपतंय, काही झाडं त्या ठिकाणी यांच्या पळापळीमुळे पडली गेली, काही झाडं मोडली गेली. अशी प्रत्येक जण आपला स्वतःचा जीव त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण त्याला वाटतंय इकडून दोन शस्त्रधारी त्या ठिकाणी बाण घेऊन दोन व्यक्ती वालीनं पाठवले, ते ही कोण आहेत माहित नाही, पण यांच्या मनामध्ये भीती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि स्वतःच त्या ठिकाणी असणारा जीव वाचवण्याचा सर्व वानरांचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
सुग्रीव राजा पयापन गुह्यशी राम भय भैसोन, ते ते आले चौघे प्रधान, कोण कोण ते ऐका.
आणि मग या सुग्रीव राजाने सर्व वानरांना लपवलं गेलं झाडावरती, डोंगराच्या आड, दगडाच्या आड. आणि बाबा म्हणला आपण दोघं चौघं आधी यांना सामोरे जाऊ, प्रमुख कोण कोण सामोरे जातंय आणि काय कशासाठी तुम्ही आलाय, काय संकट घेऊन आलाय, म्हणून प्रमुख चार व्यक्ती जाण्याचं ठरलं गेलं. बघूया आपण कोण कोण त्या ठिकाणी पुढं या प्रभू रामचंद्राला भेटण्यासाठी जातंय. ग्रंथकर्ते बोलत आहे.
नळ नीळ जांबुवंत चौथा प्रधान हनुमंत, जो का सबळ बळे विख्यात, तो सोय पुसत सुग्रीवा.
आणि अशा पद्धतीनं नळ नीळ जांबुवंत आणि मुख्य असणारा हनुमंतराया, त्याचं बलाढ्य असणारी ताकद असणारा जो तो असणारा हनुमंतराया, ही सर्वजण विचार करू लागली. की आता सुग्रीवाला विचारलं आम्ही जाऊ का बुवा चौघजण, कशासाठी आलाय? त्यांना विचारू लागला की सुग्रीवाला की आम्ही जाऊ का, कशासाठी त्यांना युद्ध करायचं का, लढाई करायची का, तुम्ही आम्हाला मारायला आलाय का? अशा पद्धतीनं सुग्रीव राजाला त्या ठिकाणी असणारी चार असणारी जे बलाढ्य प्रधान होते ते त्या ठिकाणी विचारत आहेत.
तू राजा सबळ सृष्टी, दोघे मनुष्य देखुनी दृष्टी, का पळालासी उठाउठी, त्या भयाची गोष्ट मज सांगे.
आणि चार असणारे जे प्रधान होते त्या राजाला विचारू लागला, तू का पळून जातोय, तू तर आमचा राजा आहे, सांगा आपला जर प्रमुख करता किंवा एखादा लीड कॅप्टन जर आपला पळून गेला तर बाकीच्यांनी काय करायचं? तशा पद्धतीनं ह्या प्रधानाने विचारलं, तुम्ही जर राजासाहेब तुम्ही पळून गेला तर आम्ही काय करायचं? पण अशा पद्धतीनं असणारे हे जे प्रधान आहे ते सगळं हे प्रधान त्या सुग्रीव राजाला त्या ठिकाणी बोलत आहे.
सुग्रीव स म्हणे हे वन दुर्धर, त्रिगुण शक्ती सुरासुर, येथे पायी आले दोघे वीर, दर्दुर दर्दुन धनुर्धर महाबळी.
आणि सुग्रीव राजा या असणाऱ्या चारही प्रधानाला सांगू लागला, बाबा इथूनच दिसते ती, या छोटीच आहे ती, पण यांच्याकडे बलाढ्य शक्ती दिसते, धनुर्धर दिसते ती. हे बऱ्याच वेळा एवढ्या मोठ्या जंगलामधून आले ती म्हणजे नक्कीच मोठी पराक्रमी वीर त्या ठिकाणी असतील. त्यामुळं यांचा जरा विचार आपण करूया, सगळे कशासाठी.
आले दिया, काय आले दिया, नक्की हायती कोण, याचा आधी आपण चर्चा करूया आपापसात आणि मग आपण त्यांना सामोरे जाऊया. अशा पद्धतीनं सुग्रीव राजानं आपल्याच प्रधानाला त्या ठिकाणी शाश्वत केलं गेलं. त्यांना सांगितलं की तुम्ही थांबा जरा थोडंसं, यांच्याशी चर्चा करूया, यांच्याशी आधी कोण कोण आहे, ते कशासाठी आले त्यांची आपण थोडी माहिती घेऊया आणि नंतर त्यांच्याकडे जाऊया असं बोलत आहे.
वेडिले चीर श्रीकृष्ण वेडिले चीर कृष्णाची नांबर तापस वेशी अतिसुंदर त्यापाशी कैसे चापशर मारे कर वाळीचे.
आणि हे यांच्यापासून बाण दिसतोय, गोरी कुमटी त्या ठिकाणी असणारे दोन सुंदर असणारे या जंगलामधून त्या ठिकाणी मनुष्य देह अर्पण केला आणि हे जंगलामधून आपल्याकडे आले म्हणजे नक्की वालीनेच आपल्या संकट त्या ठिकाणी पाठवले, वालीनेच आपल्याला मारण्यासाठी पाठवले का काय, अशा पद्धतीने सुग्रीव राजाला त्या ठिकाणी वाटते. हे तर दिसते मस्त बारीक, पण जंगलामधून आले म्हणजे सगळ्या राक्षसाचा संहार यांनी केलेला आहे, राक्षसाला त्या ठिकाणी मारलेला असणार आहे. आणि वालीने जर आपल्यावरती ह्या ठिकाणी असं गुपित संकट पाठवलं आणि आपल्याला जर मारायचा डाव असेल तर याचाच आपण आधी विचार करूया, असं सुग्रीव राजा त्या ठिकाणी बोलत आहे.
मज मारावयासाठी वाळीने आणले हे कपटी ते भय घेऊन या पोटी उठा उठी पळालो.
आधीच तर माझ्याच त्या ठिकाणी असणाऱ्या धर्मपत्नीला त्या वालीने त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि परत मला मारण्याचा डाव त्याला दिसतोय आणि मला मारले तर त्याची पत्नी कायमचीच होईल, म्हणून मला मारण्याचा जो कपट डाव आहे त्याचा तो डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्यासाठी किंवा त्याच्यावरती चर्चा करून मार्ग काढण्यासाठी मी थोडंसं पळालो गेलो. सगळं जी छोटी छोटी वानर होती त्यांना मी काय केलं, लपवलं गेलं, म्हणजे आपण नाही कोण मागं त्या ठिकाणी राहावं म्हणून मी थोडंसं सगळ्यांना शांत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि आता आपण चर्चा करूया चार प्रधान आणि मी बसून, आणि नंतर सुग्रीवराजा म्हणतोय आपण चर्चा करून पुढं कसं जायचं, त्यांना कसं बोलायचं, अशा पद्धतीनं चर्चाची वाट त्या ठिकाणी मार्ग काढायचा अशा पद्धतीनं बोलत आहे.
त्यांची होता आठवण माझे जीव पाती प्राण तेने भये पलायमान हे सत्य जाण हनुमंता.
आणि हनुमंतरायाला सांगतात त्या ठिकाणी सुग्रीवराजा की तू जरा ह्याचं सत्य जाणून घेण्यासाठी मी थोडीशी माघार घेतली गेली की याचं नक्की कोण आहे, कशासाठी त्यांनी या ठिकाणी आले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, यासाठी जरा मी थोडी त्यांची माहिती थोडी काढण्यासाठी किंवा.